नमस्कार शेतकरी बंधूंनो, राज्यातील परतीचा पाऊस हा संपूर्ण महाराष्ट्रातच किती दिवस राहणार, तसेच सप्टेंबरच्या सव्वीस तारखेपासून कोणत्या जिल्ह्याला आणि किती दिवस पाऊस झोडपणार, पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातून मान्सूनच्या परतीचा पाव प्रवास जरी सुरू झाला असला तरी आता बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या नवीन शक्तिशाली हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे पाऊस हा मान्सूनचा काही दिवस जास्त दिवस थांबणार आहे. राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला असून सव्वीस सप्टेंबरपासून राज्यात अनेक ठिकाणी काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा तर काही ठिकाणी ढगफुटीसारखा पाऊस होण्याची शक्यता आता वर्तवण्यात आलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे सध्या मान्सूनच्या परतीची रेषा पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि गुजरातच्या काही भागातून जात असल्यामुळे हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील तीन दिवस मान्सूनच्या पुढील पावसासाठी पोषक वातावरण तयार होत असल्यामुळे हा मान्सूनचा पाऊस जास्त दिवस थांबणार आहे. सव्वीस सप्टेंबरपासून सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबरपर्यंत मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण आणि विदर्भातील सर्वच जिल्ह्यात काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी ढगफुटीसारखा पाऊस पडण्याचे अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर पुन्हा एकदा एक ऑक्टोबरपासून महाराष्ट्रातल्या पावसाचे प्रमाण काही दिवस कमी होणार आणि चार ऑक्टोबरपासून पुन्हा एकदा काही भागात जोरदार पावसाला सुरुवात होणार. तर हे संपूर्ण पावसाळी वातावरण आणि परतीचा पाऊस पंधरा ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातच कायम राहणार असल्याची माहिती आता हवामान विभागाने दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.